नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळेत बदल करण्यात आलाय. महत्त्वाची बातमी नाशिकमधून, दुपारऐवजी सकाळच्या सत्रात आता शाळा भरणार आहे. उन्हामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वतीने शाळांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलाय. उन्हाळी सुट्ट्यांपर्यंत सकाळच्या सत्रामध्ये शाळा भरणार आहेत. सकाळी साडेसात ते दुपारी पावणे बारा वाजेपर्यंत ही शाळा भरणार आहे. आजपासून निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात देखील झाली आहे. तर आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, नाशिकमध्ये जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आली. आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी शिक्षकांनी ही मागणी लावून धरली होती. उन्हाचा तडाखा वाढत चाललेला आहे, त्यामुळे काळजीपोटी, विद्यार्थ्यांच्या काळजीपोटी आणि त्यांनी मागणी केली होती की शाळा ही सकाळच्या सत्रात भरवण्यात यावी. तर दुपारऐवजी सकाळच्या सत्रामध्ये आता शाळा भरवणार असल्याचा निर्णय समोर येतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. उन्हामुळे जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांच्या वेळेमध्ये आता बदल करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.